कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभम्। यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकम्।
ज्याच्या कानात कदंब पुष्पांची कुंडले आहेत, अत्यंत सुंदर ज्याचे गाल आहेत म्हणजे कपोल आहेत, तसेच व्रजबालांचा जो एकमात्र प्राणाधार आहे अशा दुर्लभ श्रीकृष्णाला माझा नमस्कार असो. जो गोपगण तसेच नंद आणि यशोदा यांच्याबरोबर असतो आणि जो एकमात्र आनंद देणारा आहे अशा गोपनायक श्रीकृष्णाला म्हणजे गोपाळाला मी नमस्कार करते.